नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी शिमला मिरचीची भाजी बनवून दाखवणार आहे. हे शिमला मिरची मी व्यवस्थित धुवून असे बारीक कापून घेतली आहे. मी झटकन ही भाजी आपल्याला झटापट करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, मी तेल तापत ठेवलेलं, यामध्ये हे मी 2 ते 3 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. ते जरा गरम झाले की म्हणजे थोडेसे भाजले गेले की आपण कांदा घालून घेऊ. बघा, लसूण थोडी भाजली गेली आहे. आता आपण हे कांदा आणि कढीपत्ता आहे ना ती घालून घेऊया. हा मी एक कांदा बारीक करून घेतला आहे. 4 शिमला मिरची आहेत, त्यासाठी मी हा एक कांदा बारीक करून घेतला आहे. आता हा कांदा थोडा नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा आपला नरम झाला आहे, त्यामध्ये आपल्याला हिंग आणि हळद मसाले घालून घ्यायचे गॅस बारीक करून. हे बघा, हे मी हिंग घालून घेते. ह्यामध्ये बघा मी हळद, लाल तिखट मसाला, गरम मसाला, हे चिली फ्लेक्स घेतले आणि हे ओरिगॅनो घेतलं आहे. ह्याने कशी छान अशी शिमला मिरचीच्या भाजीला चव येते, ते आपण असं घालून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. हे बघा, छान असे आपले हे मसाले हे कांद्यामध्ये व्यवस्थित असे परतून झालेत. आता आपल्याला ह्यामध्ये ही मी एक बटाटी अगदी बारीक करून घेतली आहे, ती घालून घेऊया शिमला मिरचीमध्ये घालण्यासाठी आणि ती अशी व्यवस्थित अशी परतून घेऊया. हे बघा, बटाटी अशी छान परतून झाली की आपल्याला ही ह्यामध्ये शिमला मिरची घालून घ्यायची आहे. शिमला मिरचीच्या पाण्यालाच बटाटी व्यवस्थित शिजली जाते, ह्यामध्ये अजिबात पाणी घालायची गरज नाही. आणि आता ही मी शिमला मिरची व्यवस्थित अशी परतून घेते. हे बघा, आपण छान अशी आता ही शिमला मिरचीची भाजी परतून घेतली आहे. आता आपल्याला ह्यावरती बारीक गॅस करून अगदी झाकण ठेवून द्यायचं आहे आणि झाकण जरी ठेवलं तरी पण मधी मधी येऊन आपण असं ढवळून घ्यायचं. मग भाजी लागते की भाजी व्यवस्थित शिजली आहे ते बघण्यासाठी मधी मधी ढवळून घ्यायची भाजी शिजेपर्यंत. बघा, आता आपण हे झाकण काढून घेतलं आहे. हे व्यवस्थित अशी आपली ही शिमला मिरची शिजत आली व्यवस्थित. आता आपल्याला ह्यामध्ये ना थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर झाकण मारून ठेवायचं नाही, असंच शिजून घ्यायचं. हे बघा, चवीनुसार असं थोडं मीठ घालून घ्यायचं. आणि आता ही व्यवस्थित अशी भाजी ढवळून घ्यायची आणि झाकण न मारता ही भाजी आता शिजू द्यायची व्यवस्थित. छान अशी बघा शिजली जाते. थोडीशी आता बटाटी जरा बाकी शिजायची आहे, ती पण आता व्यवस्थित हे मीठ घातल्यानंतर ती बटाटी व्यवस्थित शिजली जाणार. बारीक कापल्यामुळे ती बटाटी पण व्यवस्थित लवकर शिजते. आता ही थोडा वेळ अशीच झाकण न ठेवता शिजू द्यायची. हे बघा छान अशी आपली ही शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. हे बघा बटाटी पण व्यवस्थित असे शिजले गेले. बारीक कापल्यामुळे कसं माहिती आहे बटाटी पण हे व्यवस्थित शिजले जातात, अजिबात पाणी घालावं आपल्याला लागत नाही. आता मला ह्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं. हे मी ओल्या खोबऱ्याचा किस घेतला आहे अगदी थोडासा, तो मी आता हे घालून घेते आणि छान असं आपण हे परतून घेऊया. खोबऱ्याने कसं जरा लवकर अजून ते सुकल्यासारखं होतं, नाहीतर भाजी अशी चिकचिकीत कशी आवडत नाही ना मुलांना, त्यामुळे अशा प्रकारे हे खोबरं घालून हे व्यवस्थित असं परतून घेते. हे बघा मंडळी छान अशी आपली ही शिमला मिरचीची बटाटी घालून भाजी तयार झालेली आहे. व्यवस्थित खोबरा वगैरे मसाला वगैरे व्यवस्थित लागला गेलेला आहे. हे बघा मी अशा पद्धतीमध्ये हे चिली फ्लेक्स ऑरिगॅनो वगैरे घालून ही अशी शिमला मिरचीची भाजी करते. छान अशी चव येते, एकदा करून पहा. बघा मंडळी छान अशी आपली शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि मस्त राहा.